चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघातील सर्व धनगर जमात बांधवांना जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय। भरवू कुणास पेढा, मारू कुणास हतोडा, जनता जनार्दनेचा आहे कुणास ओढा। जोडिले हात कोणी, देईल लाच कोणी, जाऊ नकोस कुणाचा उचलवयास जोडा। जो तो हपापलेला, खुर्चीत गुंतलेला, मतदान कर स्वतःला, राहू नकोस भोळा, राहू नकोस भोळा। या म्हणीच्या युक्तीप्रमाणे आज आपण जर बघितलं तर 2014 पासून आपण ज्या भाजपला सत्तेवर पाठवलं, ज्या खासदाराला आमच्या संविधानिक हक्काचा लढा लढण्यासाठी त्यांनी आमचे प्रश्न मांडण्याच्या या आशेनं आम्ही भरभरून मतदान करून निर्णायक मतदान धनगराचं ठरवून त्यांना आम्ही संसदेत पाठवलं. परंतु त्या भाजपच्या खासदारांनी आमचा एकही 14 पासून तर 18-19 पर्यंत एकही प्रश्न त्या सभागृहात मांडलेला नाही आणि सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला नाही. त्या कारणानं पुढे 2019मध्ये आम्ही चंद्रपूर आणि आर्णी लोकसभा मतदारसंघातील धनगरांनी ते मतदान पलटवून आम्ही काँग्रेसचा जो उमेदवार होता त्या उमेदवाराला भरभरून 1 ते 1.5 लाखाचं वोटिंग करून त्याला 45,000ची लीड देऊन तो विजय मिळवला. आणि विजय मिळवला म्हणजे धनगराचं मत हे निर्णायक ठरल्यामुळे तो विजय झाला आणि ते विजय झाल्यामुळे तो सभागृहात गेला. परंतु तो सभागृहात गेल्यावर त्यानं सुद्धा आमचा कुठलाही धनगर जमातीचा संविधानिक हक्काचा लढा त्या सभागृहात मांडला नाही किंवा आमच्यावर जो अन्याय अत्याचार आजपर्यंत या सरकार करत आहे या सरकारचा कुठलाही त्या सभागृहात प्रश्न विचारला नाही. त्यामुळे धनगर पुन्हा या दोन्ही नेत्याकडून नाराज झाला. परंतु आज रोजी ते पुन्हा या मतदारसंघामध्ये सक्रिय झालेले आहे. माणूस वेगळा आहे परंतु नीती त्यांची तेच आहे. म्हणून कुठेतरी धनगर जमातीने आज रोजी विचार करून आपल्याला पुढचा निर्णय घ्यायचा आहे. त्याच्यामुळे जे आज रोजी आपल्यापर्यंत येऊन राहिले त्यामुळे त्यांचा जोडा उचलताना थोडासा विचार करून उचलावा आणि आपण धनगरांनी एक राहिलं तर आपल्या धनगराच्या निर्णायक मताशिवाय यांना पर्याय नाही, नाहीतर हे विजयच होऊ शकत नाही. हा एक गंभीरता आहे, परंतु ते धनगर गंभीरता घेत नाही. पक्षांनी गंभीरता घेतलेली आहे का धनगराचं मत हे निर्णायक आहे आणि धनगर भोळा भाळा आहे आणि हा कुठलाही भूलतापाला बळी पडतो, परंतु आज रोजी बळी पडताना धनगर दिसत नाही. सर्व धनगराचे पोरं आज रोजी हुशार झालेले आहे, समजतच आहे. यांचे जे करण्याचे जे काम आहे, घेताना तिथं गेल्यावर संविधानाची शपथ घेतात, परंतु संविधानाच्या माध्यमातून कुठल्याही जमातीचे प्रश्न यांनी मांडताना पोटतिडकीने मांडताना दिसत नाही. आणि दुसरी एक गोष्ट आहे, हे जेव्हा सभागृहात जाता आम्ही यांना मतदान करून यांना तिथं पाठवतो, मग मतदान करून यांना आम्ही तिथं पाठवत असताना आमच्या एखाद्या माणसाचं काम जर करायचं असेल किंवा एखाद्याला जर आमच्या जमातीचा प्रश्न त्यांच्याजवळ मांडायचा असेल तर त्यांचे ओवे पोवे चिल्ले पाडरे जे PA PA phone उचलतात. अरे आम्ही PAला थोडं निवडून दिलं, आम्ही PAला थोडं मतदान दिलं, तुला दिलं, तुला आमचा 5 वर्षाचा सालंगडी म्हणून ठेवलेला आहे. मग तुला जर एवढा सारा सालंगड्या ठेवल्याचा, तुला आमचा फोन उचलण्याचा जर एवढा कंटाळा येत असेल तर तू सालंगडी आमचा कोणत्या कामाचा? हाय प्रश्न जनतेमध्ये आज सूर धरून धनगरामध्ये निघत आहे. त्यामुळे आज रोजी धनगर कुठल्याही निर्णयावर पोचलेला नाही आणि सर्व धनगर एकत्र आहे, एक संघ आहे, एकमेकाच्या संपर्कात आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पक्षांनी धनगराचं मत आम्हाला मिळणार किंवा या धनगराचं मत आम्हाला मिळणार, हा माणूस माझ्यासोबत आहे, तो माझा माणूस माझ्यासोबत आहे, असा ओवापोवा करून चालणार नाही. ते वैयक्तिक संबंधानुसार बोलत असतात, पण कुठल्याही धनगरांना आजपर्यंत कुठल्या या दोन्ही कोण्याही पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आणि आम्ही पाठिंबा देणारसुद्धा नाही. कारण तर आमचे जे प्रश्न आहे हे प्रश्न सोडवणार कसे आणि सुटणार कसे याच्यावर जोपर्यंत आमच्या जो बी कोणताही उमेदवार जो काही आम्ही त्याला 5 वर्षाची संधी देऊ आणि निर्णायक मताने आम्ही त्याला संधी देऊ, तो जोपर्यंत आमच्यासमोर हे स्पष्ट करत नाही तोपर्यंत धनगर हा कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही याला आमिषाला बळी पडणार नाही आणि यांना मतदान करणार नाही. हे मी इथं महाराष्ट्रातला एक धनगराचा प्रतिनिधी म्हणून, विदर्भातला एक प्रतिनिधी म्हणून आज मी सांगत आहो. आणि सर्व धनगराची माझ्यासोबत कॉन्टॅक्ट झालेले आहे, त्याच्यामुळे भलाही कोणी कुठं दिसलाही असेल तरी पण त्यांनी कुठलाही पाठिंबा जाहीर केलेला नाही. त्याच्यामुळे पक्ष जर कोण्याही धनगराला सांगत असेल का धनगर समाज आमच्यासोबत आहे, तो धनगर समाज आमच्यासोबत आहे, तर हा ओवापोवा पक्ष त्याच्या याच्यासाठी खोटं बोलू बोलू करत असतात. कारण खोटं बोला पण रेटून बोला अशी यांची नीती आहे. त्याच्यामुळे विकासाच्या कामावर हे बोलत नाही, आमच्या संविधानिक हक्काच्या कामावर हे बोलत नाही आणि वेगवेगळा मुद्दा, भटकवण्याचा मुद्दा किंवा आम्हाला भावनिक करण्याच्या मुद्द्यावर यांनी आम्हाला नेत असतात. म्हणून कुठंतरी आमचा जो चंद्रपूर आणि यवतमाळ हा जो यवतमाळमधले दोन विधानसभा आणि चंद्रपूरमधल्या चार विधानसभा, त्या चार विधानसभामधली एक SC आहे, लोकसभा म्हणजे विधानसभा राखीव आहे आणि एक यवतमाळ जिल्ह्यातल्या दोन येतात, त्याच्यातली एक ST राखीव आहे. त्या सहा मतदारसंघामध्ये, त्या सहा विधानसभेच्या मतदारसंघामध्ये वास्तव्य करणाऱ्या धनगरांनी असा एक निर्णय घेतलेला आहे का आम्ही आता जोपर्यंत आमचा निर्णयाचा फोडनिवाडा होत नाही, त्याच्यावर चिंतन आणि मनन आमच्यासोबत समोरासमोर होत नाही, तोपर्यंत धनगर कुठल्याही कोण्याही पक्षाला पाठिंबा देणार नाही किंवा मतदानसुद्धा करणार नाही. हा आमचा निर्णय ठाम झालेला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पक्षांनी ओवापोवा करून धनगराला म्हणजे ना भुलथापा देऊन धनगराचं वोट घेण्याचा प्रयत्न करू नये किंवा धनगर हा देणारसुद्धा नाही, हे मी इथून जाहीर करतो. आणि माझा धनगर समाज हा एकसंघ झालेला आहे आणि आता एका विचारानं चालणारा आहे. आणि विदर्भातल्या धनगराचा इतिहासाची क्रांती खूप मोठी आहे आणि त्या क्रांतीचा इतिहास आता जगाच्या पुढे आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यानुसार विदर्भातला धनगर हा एकसंघ होऊन राहिलेला आहे आणि विदर्भातल्या धनगराच्याचमुळे या भारतामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडणार आहे आणि क्रांती घडत आलेली आहे. हा इतिहास कोणीही पुसून काढू शकत नाही. परंतु आज रोजी हे जे लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये जे आपण ज्याला मतदान करून पाठवतो, हे मात्र आमचा खोटा इतिहास तिथं मांडण्याचा प्रयत्न करतात. आमच्याबद्दल सदैव खोटे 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 विधानं करत आलेले आहे. त्याच्यामुळे धनगर समाज कुठंतरी धनगर समाजाची फसवणूक होत आहे, हे धनगर जमातीच्या सर्व पोरांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आज रोजी इथून कुठेही फसवणूक आमची करताना आम्ही करून घेऊ देणार नाही किंवा आम्ही इथे खपवून घेणार नाही. त्यामुळे आज रोजी कुठल्याही लोकप्रतिनिधीने किंवा उमेदवारांनी आमच्या धनगराचा घात करण्याचा प्रयत्न करू नये किंवा भुलथापा देऊन आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू नये, एवढंच मी याच्या माध्यमातून सांगतो ना. आमचा धनगराचा पाठिंबा कुठल्याही पक्षाला आज रोजी तरी नाही. पुढे आमच्यासोबत जो बी उमेदवार असेल त्याची चर्चा होईल, तो कशा प्रकारे आमचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल, त्याच्या डोक्यामध्ये कोणते हे आहे, आमच्यासोबत जोपर्यंत तो चर्चा करणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही एका पक्षाला पाठिंबा देणार नाही. हे मात्र आमचा निर्णय या धनगर जमातीचा झालेला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही लोकांनी आमच्या ओवापोवा करू नये. सर्वांना पुन्हा एकदा जय धर्मेश, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय आणि जय भीम करून थांबतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणी आम्हाला भूलथापा देऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न करील तर धनगर जमात हा माझा भोळाभाळा आहे आणि भोळ्या भोळ्या माणसाला लवकरात लवकर यांनी फसवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि लोकांपर्यंत पोहोचवा. ही जबाबदारी तुमच्यावर देतो आणि थांबतो.